असं म्हणतात की परक्या शत्रूपेक्षा घरातले भेदी जास्त धोकादायक असतात. असंच घडलंय भारतासोबत, कारण आपल्याच देशात राहून पाकिस्तानची हेरगिरी करणारे आता समोर आलेत. सुरक्षा यंत्रणांनी 10 हेरांना अटक केली आहे, जे पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवत होते असा आरोप आहे. विशेष म्हणजे यात कुणी मुस्लिम आहे तर कुणी हिंदूही आहेत. कोण आहेत हे 10 देशद्रोही, काय काम करतात, त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप का लावण्यात आलाय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी दहशतवादी हल्ला झाला. थेट पर्यटकांवर हल्ला करत 26 जणांचा दहशतवाद्यांनी जीव घेतला. या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. दहशतवाद्यांचे तळ लष्करानं उद्ध्वस्त केले. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी लष्करानं कंबर कसली. त्याचवेळी भारतातली सुरक्षा यंत्रणाही सतर्क झाली आहे. 8 मे पासून सुरक्षा यंत्रणांनी 10 हेरांना अटक केली आहे. हे सर्वजण पाकिस्तानसोबत संवेदनशील माहिती शेअर करत होते असा आरोप आहे. सुरक्षा एजन्सीजकडून अशा अनेक लोकांचा शोध सुरू आहे. हे 10 देशद्रोही कोण आहेत जाणून घेऊयात सविस्तर. यातलं पहिलं नाव आहे गजाला आणि दुसरं नाव आहे यामीन मोहम्मद. पंजाबमधून गजाला आणि यामीन मोहम्मद या दोन हेरांना पकडण्यात आलं. या दोन्ही हेरांना पंजाबच्या मालेरकोटला पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांना अटक केल्यानंतर नवी दिल्लीतल्या पाकिस्तान उच्चायुक्तालयात काम करणारा दानिश त्यांना भेटल्याचं समोर आलंय. ते पाकिस्तानचा व्हिसा मिळवण्यासाठी त्याच्याकडे जात होते. एवढंच नाही तर दानिशनं त्याच्या मोबाईलवर ऑनलाईन पैसेही ट्रान्सफर केल्याची माहिती समोर आली आहे. पुढचं नाव आहे नोमान इलाही. 14 मे रोजी पंजाब पोलिसांनी नोमान इलाहीला अटक केली. पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्याचा आरोप नोमान इलाहीवर ठेवण्यात आलाय. नोमानची अजूनही चौकशी सुरू आहे. नोमान पाकिस्तानच्या काही एजंटांच्या संपर्कात असल्याचा आरोप सुरक्षा यंत्रणांनी ठेवलाय. हरियाणातल्या देविंदर सिंग धिल्लॉन याच्यावरही देशद्रोहाचा आरोप ठेवण्यात आलाय. हरियाणातल्या कैथल जिल्ह्यातून देविंदर सिंग धिल्लॉन याला अटक करण्यात आली आहे. त्यानं भारताच्या लष्करी ऑपरेशन सिंदूर आणि लष्कराच्या कारवायांशी संबंधित माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा आरोप आहे. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीनं कबूल केलाय की तो पाकिस्तानला गेला होता. त्यावेळी त्यानं करतारपूर साहिब, नानकाना साहिब, लाहोर आणि पंजा साहिब यासारख्या धार्मिक स्थळांना भेट दिली आहे. याच काळात तो पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISIच्या संपर्कात आला होता. या सगळ्यात महिलांचा सहभागही आहे, हेही धक्कादायक आहे. युट्यूबर jyoti malhotra या नावानं मोठी खळबळ उडाली आहे. हरियाणाच्या ज्योती मल्होत्राचं युट्यूब चॅनेल आहे. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप ज्योती मल्होत्रावर ठेवण्यात आलाय. या आरोपाखाली हरियाणाच्या हिसार पोलिसांनी युट्यूबर ज्योती मल्होत्राला अटक केली आहे. ज्योती पाकिस्तान उच्चायुक्तालयात काम करणाऱ्या दानिश नावाच्या अधिकाऱ्याच्या संपर्कात होती. दानिशला भारत सरकारनं 13 मे रोजी देश सोडायला सांगितलं होतं. ट्रॅव्हल ब्लॉगर ज्योती पाकिस्तानला गुप्त माहिती शेअर करायची.
2023 मध्ये तिनं पहिल्यांदा पाकिस्तानचा दौरा केला होता. त्यानंतर ती अनेकदा पाकिस्तानला गेली आहे. सुरक्षा यंत्रणेकडून ज्योतीची 5 दिवसांच्या रिमांडवर चौकशी सुरू आहे. देशद्रोह्यांच्या या यादीतलं पुढचं नाव आहे अरमान. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या अरमानला नागेना पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या राजाका गावातून अटक करण्यात आली आहे. तो व्हॉट्सअपद्वारे देशाच्या लष्करी कारवायांची माहिती पाकिस्तानला पाठवायचा असा आरोप ठेवण्यात आलाय. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध देशद्रोहाच्या कलमाखाली गुन्हा दाखल केलाय. त्याचीही सतत चौकशी केली जाते. युट्यूबर प्रियांका सेनापतीचीही चौकशी सुरू आहे. पुरी इथली युट्यूबर प्रियांका सेनापती हिचीही चौकशी एजन्सीजकडून केली जाते. सप्टेंबर 2024 मध्ये jyoti malhotra पुरीला गेली होती. याच काळात तिची प्रियांका सोबत भेट झाली. आता एजन्सी हे शोधण्याचा प्रयत्न करतेय की प्रियांकाला ज्योतीच्या कारवायांची माहिती होती का, ती यात सामील आहे का? प्रियांकाची चौकशीही सुरू आहे. देशासोबत गद्दारी करण्याच्या आरोपाखाली आणखी एक युट्यूबरचं नाव समोर आलंय. यात नवांकुर चौधरी हे नाव समोर आलंय. युट्यूबर नवांकुर चौधरीवरही पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत, पण त्यानं त्याच्यावरचे आरोप फेटाळून लावलेत. योगींच्या उत्तर प्रदेशमधूनही एकाचं नाव समोर आलंय, ज्याच्यावर हेरगिरीचा आरोप ठेवण्यात आलाय. त्याचं नाव आहे शहजाद. उत्तर प्रदेशातल्या रामपूर इथला व्यापारी शहजादला रविवारी स्पेशल टास्क फोर्स म्हणजेच STFनं मुरादाबाद इथून अटक केली आहे. STFनं सांगितलं की त्यानं राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित संवेदनशील माहिती त्याच्या मालकांना दिली होती. तो अनेक वेळा पाकिस्तानला गेला होता आणि कपडे आणि मसाल्यांच्या तस्करीतही तो सहभागी असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या यादीतलं शेवटचं नाव आहे मोहम्मद मुर्तजा अली. गुजरात पोलिसांनी जालंधरमध्ये छापा टाकून मोहम्मद मुर्तजा अलीला अटक केली आहे. तो पाकिस्तानच्या ISI साठी हेरगिरी करत असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. गुप्तचर माहितीच्या आधारे त्याला ही अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 4 मोबाईल फोन आणि 3 सिम कार्ड जप्त करण्यात आलेत. एकंदरीत ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या कुरापती रोखण्यासाठी मैदानावर भारतीय लष्कर पाय रोवून उभं आहे, तर अंतर्गत सुरक्षेसाठी भारतीय सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली आहे. आणखी कोणत्या देशद्रोह्यांची माहिती आता समोर येते ते पाहावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.